हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. कात्यायनी देवीची कथा. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची उपासना केली जाते. या दिवशी भक्त आपले सर्व वाईट विचार, वाईट सवयी दूर करून स्वतःला शुद्ध, पवित्र व ध्येयवेड करण्याचा संकल्प करतात. कात्यायनी देवी ही महादुर्गेचं रूप मानली जाते. तिच्या उपासनेला फार मोठं महत्त्व आहे. इथे आपली कथा सुरू होते. खूप जुने दिवस होते. देव दानव यांच्यात सतत युद्ध सुरू असायचं. असुरराज महिषासुराने देवांना पराभूत करून तिन्ही लोकांवर कब्जा केला होता. स्वर्गातून देवांना हद्दपार करून त्याने स्वतःचं राज्य बसवलं होतं. इतकंच नाही तर पृथ्वीवरील लोकांनाही तो फार त्रास देऊ लागला. त्याची ताकद एवढी होती की कोणीही त्याला हरवू शकत नव्हतं. सर्व देव त्रस्त होऊन भगवान विष्णू, भगवान शंकर आणि ब्रह्मदेवांकडे गेले. देव म्हणाले, प्रभू, महिषासुराचा अंत आता तुम्हीच करू शकता, कारण आम्ही सर्व पराभूत झालो आहोत. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांच्या तेजातून एक अद्भुत प्रकाश किरण प्रकट झाला. त्या तेजातून एक अद्वितीय तेजस्विनी प्रकट झाली. तीच होती देवी कात्यायनी. ऋषी कात्यायनांची तपस्यापूर्वी एक महर्षी होते कात्यायन. ते महान तपस्वी व भगवद्गीतेचे उपासक होते. त्यांची इच्छा होती की देवी त्यांच्या घरी जन्माला यावी. त्यांनी अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपामुळे देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, ऋषीवर्य, मी तुझ्या घरात जन्म घेईन आणि असुरांचा संहार करीन. काही वर्षांनी देवांच्या तेजातून प्रकट झालेली देवी कात्यायन ऋषींच्या आश्रमात जन्मली. त्यामुळे तिला कात्यायनी असे नाव मिळाले. महिषासुरवध देवी कात्यायनी अतिशय शक्तिशाली होती. तिचे रूप अचाट होते. डोळ्यात तेज, हातात खड्ग, त्रिशूल, धनुष्यबाण, कमळ व इतर दिव्य अस्त्रे. सिंहावर आरूढ, चेहऱ्यावर अद्भुत तेज.
देवी पाहून देव आनंदले, कारण आता महिषासुराचा अंत होणार होता. देवीने महिषासुराला युद्धासाठी ललकारलं. महिषासुरा, तुझ्या अहंकाराचा आता नाश होईल. तू नि निरपराध लोकांना त्रास दिलास, देवांना स्वर्गातून हाकलून लावलं. आता तुला न्याय द्यावा लागेल. महिषासूर रौद्र हसत म्हणाला, कोणतीही स्त्री मला हरवू शकत नाही. तू माझ्यासमोर टिकणार नाहीस. आणि भयंकर युद्ध सुरू झालं. दिवसेंदिवस ते युद्ध चाललं. महिषासूर कधी म्हैस, कधी सिंह, कधी हत्ती अशा विविध रूपात लढत राहिला. पण देवी कात्यायनी प्रत्येक रूपात त्याला पराभूत करत राहिली. शेवटी महिषासूर म्हैसाच्या रूपात आला. देवीने त्याला त्रिशूळाने भेदलं आणि तलवारीने त्याचा मस्तक छाटून टाकला. महिषासुराचा अंत झाला. देवांनी आनंदाने जयघोष केला, जय कात्यायनी, जय महादुर्गे. भक्तांसाठी संदेश. कात्यायनी देवी केवळ असुरांचा संहार करणारी नाही, तर भक्तांच्या जीवनातील अज्ञान, अहंकार आणि वाईट सवयींचा नाश करणारी आहे. तिच्या उपासनेने अविवाहित कन्यांना योग्य वराची प्राप्ती होते. साधकाला आत्मबल व निडरपणा प्राप्त होतो आणि जीवनात धर्म, न्याय व सत्याचा विजय होतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीची मनापासून पूजा करणारा भक्त स्वतःच्या जीवनातील अंधकारमय विचारांवर विजय मिळवतो. जेव्हा देवांनी देवाची स्तुती केली तेव्हा देवी म्हणाली, मी प्रत्येक काळात भक्तांच्या रक्षणासाठी अवतरते. माझ्या स्मरणाने आणि पूजनेने त्यांच्या सर्व संकटांवर विजय होतो. तेव्हापासून सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची विशेष पूजा केली जाते. भक्त मनोभावे तिचं स्मरण करतात आणि म्हणतात, जय कात्यायनी माता, आम्हाला शौर्य, धैर्य आणि धर्माचं पालन करण्याची शक्ती दे. नवरात्रीचा सहावा दिवस कात्यायनी देवीचा चमत्कार. एका लहानशा गावात गोपाळ नावाचा गरीब शेतकरी राहत होता. तो फार साधा आणि देवभक्त होता. नवरात्री आली की तो रोज सकाळी उठून देवीची पूजा करायचा. पण यावर्षी मात्र त्याच्या मनात खूप दुःख होतं, कारण त्याच्या शेतात पिकं पूर्णपणे नाश पावली होती. कर्जदार घराबाहेर उभे राहून शिवीगाळ करत होते. पत्नी आजारी होती आणि मुलीच्या लग्नासाठी त्याच्याकडे पैसेही नव्हते.
सहाव्या दिवशी तो मंदिरात जाऊन रडत म्हणाला, कात्यायनी माता, तुझ्या नावाचा मी नेहमीच जप करतो, पण आज माझ्यावर एवढी संकटं का आली आहेत? माझ्या मुलीचं लग्न कसं होईल? लोक मला अपमानित करत आहेत. आता मी काय करू? गोपाळ रडत रडत मूर्तीपुढे कोसळला. त्याच्या डोळ्यातून आलेले अश्रू देवीच्या चरणावर पडले. इथूनच चमत्काराची सुरुवात होते. त्या रात्री गोपाळाला स्वप्न पडलं. स्वप्नात एक तेजस्वी रूप त्याच्या समोर आलं. सिंहावर आरूढ झालेली सुंदर पण भयंकर तेजस्विनी त्याला म्हणाली, गोपाळ, घाबरू नकोस. मीच तुझ्या संकटांचा नाश करणार आहे. उद्या सकाळी तुला माझा आशीर्वाद मिळेल. गोपाळ घाबरून जागा झाला, पण मनामध्ये आशेचा किरण चमकला. दुसऱ्या दिवशी सकाळी गोपाळ शेतात गेला. त्यानं पाहिलं की ज्या पिकांना कालपर्यंत रोग लागला होता ती अचानक हिरवीगार आणि बहरलेली दिसू लागली. शेतभर सुवास दरवळत होता. गावकऱ्यांना हे बघून खूप आश्चर्य वाटलं. तेवढ्यात एक मोठा व्यापारी गावात आला. त्याने गोपाळची पिंग पाहून ताबडतोब खरेदी केली. गोपाळच्या हातात सोन्याच्या नाण्याच्या पिशव्या आल्या. त्याच दिवशी गोपाळच्या घरच्यांना कळालं की त्याच्या मुलीचं लग्न एका चांगल्या घरात ठरलं आहे. मुलगी आनंदाने देवीच्या मूर्तीसमोर नतमस्तक झाली. गावकऱ्यांचा विश्वास. गावकऱ्यांना ही घटना कळाली तेव्हा सर्वांनी मिळून देवीच्या मंदिरात मोठा उत्सव केला. ढोल ताशांचा निनाद झाला. लोक म्हणाले, ही काही साधी गोष्ट नाही की ही कात्यायनी माताच चमत्कारी आहे. ज्या दिवा देवीने महिषासुराचा अंत केला तीच आज आपल्या गावात संकटातून वाचवतीये. गोपाळ देवीसमोर हात जोडून म्हणाला, माते, तू केवळ देवतांची रक्षण करती नाहीस, तर आमच्यासारख्या लहान भक्तांची आई आहेस. तुझं नाव घेतल्यावर आमच्या हृदयात भीती राहत नाही. तू खरोखरच आमची कात्यायनी माता आहेस. आणि त्या दिवसापासून गावात दर नवरात्रीला सहाव्या दिवशी खास पूजा अर्चा व भव्य जत्रा भरू लागली. लोकांच्या मनात एकच विश्वास दृढ झाला, जेथे भक्ती असते तेथे देवीचा चमत्कार नक्की प्रकट होतो. ही आहे कात्यायनी देवीच्या सहाव्या दिवसाची भावनिक व चमत्कारिक कथा. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.